कोकण ट्रिप करत असताना मी आलेलो आहे आज जयगडमध्ये जय विनायक मंदिर बघण्यासाठी. हे मंदिर गणपतीपुळेपासून 14 किलोमीटर अंतरावरती आहे. तसेच जयगड किल्ल्यापासून हे मंदिर 6 किलोमीटर अंतरावरती आहे. हे मंदिर JSW ग्रुपने बांधलेले आहे. हे मंदिर 13 फेब्रुवारी 2013ला ह्याचे बांधकाम पूर्ण होऊन दर्शनासाठी खुले झालेले आहे. या मंदिरामध्ये असलेला गणपतीला जिंदाल गणपती असे देखील म्हणतात. चिऱ्यांचा खूप सुंदर रस्ता आहे आणि खूप सुंदर बाग अशी JSW कंपनीने मेंटेन केलेली आहे. खूप सुंदर बाग आहे. या मंदिराचे बांधकाम पॅगोडा स्टाईलमध्ये केलेलं आहे. मंदिराच्या परिसरामध्ये वेगवेगळी फुलझाडे तसेच शोभेची झाडे देखील लावलेली आहेत. जांभ्या चिरांमध्ये बांधलेली एक भव्य पुष्करणी मंदिराच्या समोरच आहे आणि त्या पुष्करणीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंगीत असे खूप सुंदर असे मासे देखील आपल्याला तिथे बघायला मिळतील. या तलावाच्या थोडं पुढे गेल्यानंतर उजवीकडे आपल्याला चप्पल स्टँड आहे. तिथे आपण चप्पल काढणार आहोत आणि मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. चप्पल स्टँडच्या इथून पुढे गेल्यानंतर भव्य असं प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या पुढेच एक दीपमाळ आहे. सभामंडपाच्या बाहेर गणपतीचे वाहन असलेला उंदीर याची प्रतिमा स्थापन केलेली आहे. आणि आता आपण मंदिरात प्रवेश करूया आणि गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया. या मंदिराला जिंदाल गणपती असे देखील म्हणतात. ही गणपतीची सुंदर मूर्ती पंचधातूमध्ये साकारलेली आहे. तसेच या मूर्तीचे शिल्पकार आहेत विजय खातू मुंबई यांनी ही मूर्ती साकार केलेली आहे. गर्भगृहामध्ये वरील बाजूस अष्टविनायक कोरलेले आहेत. ते बघा, आपल्याला दिसत आहेत अष्टविनायक आणि त्याच्या खाली सुंदर अशी गणपतीची मूर्ती. रात्रीच्या वेळी जर आपण या मंदिरामध्ये दर्शनाला आलो तर खूप सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली असते आणि अद्भुत आणि स्वर्गीय अनुभव या विद्युत रोषणाईमुळे आपल्याला मिळतो. मंदिराच्या आतमधील सर्व रचना ही लाकडामध्ये कोरलेली आहे. खूप सुंदर असे लाकडाचं कोरीव काम आपल्याला या मंदिरामध्ये बघायला मिळेल. पॅगोडा स्टाईलने हे मंदिर बांधलेलं आहे. मंदिराच्या उजवीकडील बाजूस 6 फूट उंच अशी हनुमानाची ब्रॉन्झ धातूमध्ये कोरलेली खूप सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आपण या हनुमानाचं दर्शन घेऊया. जयगड येथील जय विनायक मंदिर संकुल हा महाराष्ट्रातील किनारपट्ट्यांमधील प्रचलित स्थानिक वास्तुकला आणि यंत्रतत्वांवर आधारित शास्त्रीय मंदिर स्थापत्यकलेचा एक अनोखा संगमच आहे. या मंदिराच्या संरचनेमध्ये गर्भगृह, सभामंडप, मुखमंडप, वाहन मंडप, प्रवेशद्वार, दीपमाळ, पुष्करणी, अधिष्ठान, विस्तारित मंडप इत्यादींचा समावेश होतो. सदरचे मंदिर बेसॉल्ट रॉक तसेच लॅटराईट दगडांमध्ये कोरलेले आहे. जय विनायक गणेश मंदिर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कोकण सिरीजचा माझा पुढील व्हिडिओ जयगड किल्ला हा आहे.